मिरजेतील सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यामार्फत दिनांक वीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीत मोफत मूत्रविकार आणि हृदय तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये मूत्राशय आणि मूत्रमार्गाच्या संबंधित सर्व आजारांवर मोफत ओ पी डी आणि सर्व चाचण्या सवलतीच्या दरात, तसेच या शिबिरात मूतखडा, प्रोस्टेटची शस्त्रक्रिया, लघवीतून रक्त पडणे, जळजळणे यासारख्या मूत्राशयाच्या सर्व विकारांवर मोफत तपासणी आणि सर्व चाचण्या सवलतीच्या दरात, तसेच हृदयविकारासाठी मोफत case paper, angiography, E C G, X ray बरोबर टू डी इको आणि रक्ताच्या चाचण्या सवलतीच्या दरात उपलब्ध आहेत. शिवाय महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत आरोग्य कर्नाटक योजनांचा समावेश आहे. तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स अंतर्गत मोफत उपचारांसाठी या शिबिराला अवश्य भेट द्या, तसेच गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. सदरच्या शिबिराची वेळ सकाळी दहा ते चार पर्यंत राहील.
नमस्कार, मी तुषार दुबाडे, cardiovascular thoracic surgeon, critical care specialist आणि endovascular surgeon, Synergy multispeciality hospital, Miraj. Synergy multispeciality hospital सगळ्यांनाच माहिती आहे, त्यात काय वाद नाही. आ- आम्ही इकडे दिनांक वीस सप्टेंबर ते दिनांक तेवीस तीस सप्टेंबर रोजपर्यंत हृदयासंबंधित रोगांचे निदान व त्यावरील उपचारांसाठी मोफत आरोग्य शिबिर आयोजित करत आहोत. आ, शिबिराची वेळ सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी चारपर्यंत आहे. तरी माझी आपणा सर्वांना विनंती आहे की या शिबिराचा सगळ्यांनी भरपूर लाभ घ्यावा. Thank you, धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीनाथ पाटील, मिरज येथील सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये युरोसर्जन म्हणून कार्यरत आहे. सिनर्जी हॉस्पिटलमध्ये येत्या वीस सप्टेंबरपासून तीस सप्टेंबरपर्यंत मूत्राशयासंबंधित रोगाचे निदान व उपचाराबद्दल मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. ह्या शिबिराचे वेळ असेल सकाळी दहापासून संध्याकाळी चारपर्यंत. तरी सर्वांनी अ, या कॅम्पचा लाभ घ्यावा.
सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यामार्फत दिनांक वीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीत मोफत मूत्रविकार आणि हृदय तपासणी शिबिराचे आयोजन. यामध्ये मूत्राशय आणि मूत्रमार्गाच्या संबंधित सर्व आजारावर मोफत ओ पी डी व सर्व चाचण्या सवलतीच्या दरात. तसेच या शिबिरात मुतखडा, प्रोस्टेटची शस्त्रक्रिया, लघवीतून रक्त पडणे, जळजळणे यासारख्या मूत्राशयाच्या सर्व विकारावर मोफत तपासणी व सर्व चाचण्या सवलतीच्या दरात. तसेच हृदयविकारासाठी मोफत case paper, angiography, E C G, X ray बरोबर टू डी इको व रक्ताच्या चाचण्या सवलतीच्या दरात उपलब्ध आहेत. शिवाय महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्मान भारत आरोग्य कर्नाटका योजना या सर्व प्रकारच्या इन्शुरन्स अंतर्गत मोफत उपचारांसाठी शिबिराला अवश्य भेट द्या. वेळ सकाळी दहा ते सायंकाळी चारपर्यंत.
नियम व अटी लागू. सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, Sangli Miraj road, Chandanwari, Miraj. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याऐंशी एकसष्ट त्र्याऐंशी एकसष्ट सत्तावीस आणि ब्याऐंशी बासष्ट त्र्याण्णव बत्तीस अठ्ठावन्न.